Khamgaon तालुक्यातील हृदयविदारक घटना. वडिलांनी दोन्ही चिमुकलींचा खून करून त्यांचे मृतदेह टाकले नदीत. Khamgaon तालुक्यातील हिवरखेड पोस्टे हद्दीतील लाखनवाडा नजीक असलेल्या कदमापूर येथे एक हृदयविदारक घटना घडली आहे. वडिलाने सात वर्षीय कुमारी सदफ व नऊ वर्षीय कुमारी आलिया या दोघांचा खून करून त्यांचे मृतदेह बाळापूर बायपासवरील असलेल्या नदीमध्ये फेकल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. कदमापूर येथील शेख हारून शेख शब्बीर याने दोन्ही मुली बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली होती. दरम्यान सदर दोन्ही मुलींना अटाळी येथून ॲटो रिक्षात बसून दिले होते असे सांगितले होते. मात्र पोलिसांनी शेख हारून यास ताब्यात घेतल्यानंतर माहिती घेतली असता त्यानेच खून करून न मृतदेह नदीत फेकल्याची माहिती समोर आली आहे. चिमुकलींचा खून करणाऱ्या शेख हारूनला पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू केली असून बाळापूर येथील बायपासवरील नदीमध्ये दोन्ही मुलींचा मृतदेह शोधण्यासाठी Khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशन, हिवरखेड व अकोला पोलीस तसेच रेस्क्यू टीम त्या ठिकाणी दाखल झाली आहे. वृत्त लिहेपर्यंत दोन्ही चिमुकलींचे मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते. मृतदेह मात्र हाती लागले नव्हते.